पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला वाफाळत्या चहासोबत खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पदार्थ खावेसे वाटतात. तर मग त्यासाठीच आपण इथे आज पालकचे वडे बनवणार आहोत. आपण कोथिंबीरची वडी बनवलेली आहेत किंवा कोबीची सुद्धा वडी बनवतो, पण आज इथे मी पालकची वडी बनवणार आहे. कारण मुलं पालक खायची म्हणलं की थोडेसे नागडोळे मुरडतात, त्यामुळेच आज पालकची वडी अशा पद्धतीने बनवायची आहे जेणेकरून मुलं पण संपूर्ण खातील आणि ते परत परत मागतील. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक इथे मी साफ करून घेतलेली आहे. थोडेसे आपल्याला इथे देठेसुद्धा घ्यायचे आहेत, फक्त पानच घ्यायचे नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे ते बारीक चिरून घ्यायचे आहे, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. अशा पद्धतीने पालक एकदम बारीक चिरून घेतला. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. पालकमध्ये मावेल एवढंच आपल्याला इथे बेसन घालायचं. अंदाजे 1 ते 1.5 वाटी बेसन घालायचं आहे इथे. 1 चमचा हळद. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि 1 चमचा जिरे आहेत. आपल्याला हे मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट अशी करायची नाही. अशा पद्धतीने हा मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा. त्यानंतर 2 चमच तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ. चवीनुसार मीठ घालूया. 2 ते 3 चमच तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ घातल्याने काय होईल, आपल्या वड्या ज्या आहेत ते एकदम कुरकुरीत होतील. मोठा चमचा आहे त्याच्यामुळे मी इथे 2 चमचच घालणार आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाणी जर लागत असेल तरच पाण्याचा इथं वापर करायचा. घट्टसर असं आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मला थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे यामध्ये मला अर्धी वाटी आणखी बेसन घालायचं आहे. परत बेसन घातल्यानंतर आणखी एकदा आपल्याला छान असं हाताने इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक हे बघा, हे असे घेतलेले आहे मी इथे चाळणी आहे ही, ॲक्च्युली ही स्टीम करण्यासाठी चाळणी आहे. तर आता मला तेल लावून घेणार आहे. चाळणीला तेल लावल्यानंतर हे सर्व मी इथे यामध्ये घातलेलं आहे हा गोळा. आता ह्या गोळ्याला आपल्याला हाताने पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपण वरून तीळ घालूया 1 चमचाभर.
आता हे आपल्याला उकळायला ठेवायचं आहे गॅसवर. तर मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी चाळणी आहे ती या पातेल्यावर ठेवायची आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं इथे उकडून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आहे. झाकण ठेवलेलं आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे, वाफवून उकडून घ्यायचं आहे. झाकण व्यवस्थित बसलं पाहिजे जेणेकरून वाफ बाहेर नाही आली नाही पाहिजे. 15 ते 20 मिनिटानंतर इथे छान असं उकडलेले आहेत. आता आपल्याला याला थंड करून याच्या वड्या कट करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवे असेल तर अजून थोड्याशा पातळ तुम्ही इथे कापून घ्यायच्या, कट करून घ्यायच्या वड्या. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि किती सुंदर असा आकार आलेला आहे या वड्यांना. कट करून सगळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. या वड्या शालो फ्राय किंवा डीप फ्राय करण्यापेक्षा अशाच उकडलेल्या वड्या मला खायला आवडतात. तर चला आता आपण इथे डीप फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक एक वडी डीप फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे डीप फ्राय न करता शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. पण माझ्या मुलांना थोडंसं डीप फ्राय खायला आवडतं, मला तर अशा उकडलेल्या खायलाच आवडतात. पण चला काहीशा बाजूला ठेवते माझ्यासाठी मी उकडलेल्या आणि मुलांसाठी डीप फ्राय करून घेते. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक एक वडी आपण तळून घेऊ. आणि हो, गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून वडीचा जो आतमधला भाग आहे तो सुद्धा इथे भाजला जाईल. त्यामुळे आपल्या वड्या खमंग आणि खरपूस खुसखुशीत होतील. जेवढ्या तेलामध्ये मावतात तेवढ्याच तेल येतं मी वड्या सोडणार आहे तेलामध्ये. हे बघा, इथे खालची बाजू तर छान भाजलेली आहे.
वड्या खूप छान अशा इथे भाजलेल्या आहेत. आता आपण याला बाहेर काढूया, तेलाच्या बाहेर काढूया. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे सर्व वड्या तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर पालकवडी बनवली तर ती एकदम खुसखुशीत होते आणि कमी तेलकट होते. हे बघा, तेल अजिबात नाही आहे. जरी तुम्ही डीप फ्राय केलं तरी पण ती तेलकट होणार नाही आणि खायला तर एकदम कुरकुरीत असते. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. आवाज येतोय ना?
बंद करा.
कशी वाटली तुम्हाला ही पालकची वडी मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.